संजयनगरमध्ये प्रथमेश तावडे या महाविद्यालयीन तरुणाचा भर दिवसा धारदार शस्त्रानं खून करण्यात आलाय. घटनास्थळी पोलिसांनी पाहणी केली आहे. शैक्षणिक वादामधनं खुनाची घटना घडली असावी असा पोलिसांनी अंदाज वर्तवलाय. संजयनगरमध्ये प्रथमेश महेश तावडे या महाविद्यालयीन तरुणाचा भर दिवसा धारदार शस्त्रानं खून करण्यात आलाय. मयत प्रथमेश तावडे हा विलिंग्डन महाविद्यालयामध्ये बीकॉमच्या दुसऱ्या वर्गामध्ये शिकत होता. दुपारी 3 ते 4 हल्लेखोरांनी अयोध्या थिएटर परिसरामध्ये प्रथमेश याचा पाठलाग करून त्याच्यावरती चिन्मय पार्कच्या परिसरामध्ये धारदार शस्त्रानं वार करून त्याचा निर्घृण खून केलाय. या घटनेनंतर हल्लेखोरांनी हत्यारं टाकून पलायन केलंय. हा खुनाचा प्रकार शैक्षणिक वादाबंद झाल्याची चर्चा सुरू आहे. प्रथमेश याच्यावरती कोयत्यानं वार केल्याचं स्पष्ट झालंय. खुनाची माहिती मिळताच संजयनगर पोलीस गुन्हे अन्वेषण विभागानं तातडीनं घटनास्थळावरती जाऊन घटनेचा पंचनामा केलाय. त्याचप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दीपाली काळे यांनीही घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे.
संजयनगर हद्दीतील अयोध्यानगर या ठिकाणी प्रथमेश तावडे या मुलाचा त्याच्या मित्राने खून केलेला आहे आणि याच्यामध्ये संजयनगर पोलीस स्टेशनला आता 302 IPC या सेक्शनखाली FIR आम्ही दाखल करत आहोत आणि त्याचा पुढील तपास संजयनगर PI करत आहेत. अद्याप खुनाचं कारण समजलेलं नाहीये. पुढील तपासाअंती ते स्पष्ट होईल.
गणेश चव्हाण, सी 24 तास, सांगली.